नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार विश्वास नांदेकर यांचे मुंबई येथे लीलावती रुग्णालयात उपचारादरम्यान निधन झाले होते. ही बातमी वणी शहरात व परिसरात पसरताच शिवसैनिक व त्यांच्या चाहत्यामध्ये एकच शोककळा पसरली होती. आज दिनांक बावीस डिसेंबरला सायंकाळी सहा वाजता त्यांचे पार्थिव मुंबईवरून वणी येथे आणण्यात आले. सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास हे पार्थिव माजी आमदार विश्वास नांदेकर यांचे निवासस्थानी पोहोचले. माजी आमदार विश्वास नांदेकर यांचे रविनगर येथील निवासस्थानी त्यांचे पार्थिव त्यांच्या चाहत्यांच्या, वणीकर जनतेच्या व परिसरातील नागरिकांच्या अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. यावेळी वणी शहरातील नागरिकांनी, शिवसैनिकांनी व त्यांच्या चाहत्यांनी त्यांच्या निवासस्थानी एकच गर्दी केली होती. त्यांचे पार्थिव येताच अनेकांना अश्रू अनावर झाले होते. माजी मंत्री वसंतराव पुरके, ओबीसी आयोगाचे राष्ट्रीय अध्यक्ष, माजी केंद्रीय मंत्री हंसराज अहिर यांनी त्यांच्या पार्थिवाचे दर्शन घेतले. उद्या अकरा वाजता त्यांचे मूळ गाव पठारपूर येथे त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे.